ही फार मोठी गोष्ट आहे की असे बरेच प्रवेश झालेत होतील, पण हा पहिला प्रवेश आहे जेव्हा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब ऑल the way कागलला येऊन ही सभा घेऊन माझा प्रवेश करतायत. ही आमच्या विधानसभेच्या सगळ्या लोकांसाठी फार मोठी मानाची गोष्ट आहे आणि त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
कागलच्या गैबी चौकात खरं तर आजची आपली सभा आहे. अनेक सभा यापूर्वी गाजलेल्या आहेत. स्वतः पवार साहेब हसन मुश्रीफांसाठी सुद्धा त्या या ठिकाणी सभा घेत आहेत. आज आज तुमच्यासाठी येत आहेत त्याच चौकामध्ये.
हे माझ्यासाठी ही मोठी गोष्ट आहे, कारण हे शा राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी आहे आणि त्यांचं महत्त्व पवार साहेबांना माहिती आहे. आणि आता माझे गुरु, माझे सर्वेसर्वा, त्यांच्या मार्गदर्शन मी पुढे काम करणार आहे आणि येत्या काळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली कागलचं परिवर्तन घडवू.
खरं तर आठ ते नऊ वर्ष तुम्ही भाजपसाठी काम केलेलं आहे, भाजप साठी जिल्हाभरामध्ये फिरून काम केलं आणि तो, तो पक्ष आज अधिकृतरित्या सोडावा लागतो.
वस्ताद कागलच्या
या गोष्टीवर मी बऱ्याच वेळा बोललोय आणि त्याच्यामुळे तो माझा राजकीय चॅप्टर आता हा विषय संपलेला आहे. मला आता वाटतं की वर्तमान आणि भविष्यात आपण काय करू, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करणार आहे असा निर्णय आता झाला आहे.
एक राजकारणातला वस्ताद आता तुमच्या सोबत असणार आहे. कुस्तीचा आखाडा येणार, तुम्ही राजकीय जिंकणार आहात का?
पोस्टर्सही तसे लागलेले आहेत.
पोस्टर्स लावलेले आहेत तुम्ही, बॅनरबाजी तशी तुमची.
कारण आज जे काय कागलमध्ये राजकीय व्यवस्थापन निर्माण झालं ते त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पाठबळामुळं, आणि थोडंसं ते राजकीय व्यवस्थापनला त्याचा विसर पडला आहे. तर वस्ताद कोण आहे आणि वस्तादचं ताकद काय आहे, येत्या इलेक्शनमध्ये ही इलेक्शन आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या फॅक्टरवरच लढली जाणार.
राजे, खरं तर खरं तर आज पक्षप्रवेश त्यांच्या दारात होणार आहे, मात्र काल त्यांच्या गटाकडून तुमच्यावर एक आरोप करण्यात आला.
परवाशी आपण सत्य
नेमकी काय परिस्थिती, हा आरोप करण्यामागे काय वाटतं?
सत्ता त्यांच्या हातात आहे. I think खातं पण महसूल महायुतीमध्ये आहे. त्यांना काय वाटत असेल तर योग्य कारवाई त्यांनी करावी. Law will take its own course.
कुठेतरी डिस्टर्ब झाल्यासारखं वाटतंय का?
परवा दिवशी स परवा
अजून बरेच गोष्टी अशा होत राहणार. अजून पवार साहेबांचं भाषण व्हायचं ती ही अवस्था आहे. झाल्यानंतर काय होईल बघा आपण.
परवाशी सतेज पाटलांची आपण भेट घेतलेली आहे. खरं तर जिल्ह्याला माहिती की सतेज पाटील हसन मुश्रीफ हे दोघे मित्र आहेत. अशा परिस्थितीमध्ये सतेज पाटील असतील, मंडलिक साहेब असतील, यांची कितपत मदत होईल असं आपल्याला?
मंडलिक साहेबांबद्दल मी बोलू शकत नाही, ते महायुतीत आहेत, पण महाविकास आघाडीमध्ये स्वतः सतेज पाटील साहेब आहेत, त्यांची मी भेट घेतली, त्यांचे मी मार्गदर्शन घ्यायला गेलो होतो. त्यांचंही सहकार्य मला भविष्यकाळात राहील.